लोणंद येथे हाॅटेल स्वामी समर्थचा उद्घाटन समारंभ दिमाखात पार पडला. लोणंद शहरात पुणे सातारा रोडवर गोटेमाळ या ठिकाणी नवीन वास्तूमध्ये सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी दीड वाजता जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांचे ज्येष्ठ बंधू मिलिंददादा पाटील व लोणंद नगरीच्या नगराध्यक्षा सीमा वैभव खरात यांच्या शुभ हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून उद्घाटन समारंभ संपन्न करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला लोणंद नगरीचे उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील, लक्ष्मणराव शेळके पाटील, सचिनराव शेळके पाटील, राहुल घाडगे, वैभव खरात, चेअरमन पोपटराव राऊत, सदाशिव क्षीरसागर, योगेश क्षीरसागर, प्रशांत क्षीरसागर, स्वप्नील क्षीरसागर, सौ शालन क्षीरसागर, सौ मनीषा क्षीरसागर, सौ सविता क्षीरसागर, सौ स्नेहा क्षीरसागर आदी ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते.
नवीन हॉटेल म्हणजे स्वामी समर्थ या हॉटेलचा आता नुकताच उद्घाटन समारंभ पार पडला. त्या उद्घाटनाला उपस्थित असणाऱ्या प्रथम नागरिक, लोणंद नगरीचा प्रथम नागरिक सीमा खरात, माजी नगराध्यक्ष आणि विद्यमान नगरसेवक बापू शेळके, बापूच म्हणतात आता सत्य बापू, त्यानंतर विद्यमान उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, युवा नेते बंटी खरात, सचिन पवार आणि या कार्यक्रमाला सर्वजण क्षीरसागर कुटुंबावरती प्रेम करणारे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट आणि मित्र मंडळी. खरं पाहिलं तर गेली मला वाटते पाच सहा वर्ष झाले हॉटेल चालू होतं, परंतु छोट्याशा एका शेडमध्ये ते हॉटेल चालू होतं आणि त्याचं आज नवीन वास्तूमध्ये त्याचं रूपांतर झालंय. अतिशय सुंदर आणि हॉटेलची ह्या खरं बारा वर्ष जर ते हॉटेल चालू होतं, पण त्याची आज जरी नवीन वास्तू येत असेल तरी सुद्धा चांगलं गिऱ्हाईक त्यांना पूर्वीपासून होतं, कारण त्यांच्या हॉटेलचे क्वांटिटी किंवा क्वालिटी अतिशय चांगली होती. खाली गावातून मी तर पहिले सांगत होतो, शेजारीच नंदकुमार डॉक्टर आहेत, हे नाश्ता करायला मी इथे आलेलो पाहायच पहिलं, म्हणजे खालचे शहरातले गावातले लोक त्या हॉटेलची चव घेण्यासाठी या ठिकाणी येत होते. आणि आज या ठिकाणी अतिशय सुसज्ज असं सुंदर या ठिकाणी हॉटेल हॉटेलचं उद्घाटन करून या ठिकाणी चालू करण्यात आलेलं आहे.
तसेच तसेच विश्वास दगडे पाटील, माजी सोसायटी चेअरमन अंदोरी यांचा सत्कार. तसेच या.
तर मी प्रशांत क्षीरसागर, श्री स्वामी समर्थ हॉटेल. आम्ही या शहरामध्ये पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या सेवेमध्ये उपलब्ध आहोत. आमच्या हॉटेलमध्ये पुरी भाजी स्पेशल असून शहरातील बरेच लांब लांबून खाण्यासाठी लोक या हॉटेलला आपला म भेट देतात. आम्ही पंधरा वर्षानंतर थोड्याशा जागा आम्हाला अपुरी पडते, त्याच्यामुळे मोठ्या स्वरूपात आम्ही नूतनीकरण करतोय. तर आजच्या या उद्घाटन प्रसंगी लोणंदच्या नगराध्यक्षा सीमा वैभव खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, चे माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण तात्या, नगरसेवक सचिन बापू शेळके हे उपस्थित राहून त्यांनी आमच्या शो कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि आम्ही आता या हॉटेलमध्ये साऊथ इंडियन नाश्ता, आपल्या इंडियन पुरी भाजी, मिसळपाव वगैरे ठेवून राईस प्लेटची सुविधा करत आहोत. आणि आम्ही लोणंद नगरीतील आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गिराईकाशी आम्ही क्वालिटीशी बांधील आहोत आणि त्यांचे चवीसाठी आम्ही त्यांच्या परिपूर्ण नाश्ता देण्यासाठी किंवा त्यांना समाधानी करण्यासाठी आम्ही त्यांचे बांधील आहोत. आम्ही क्षीरसागर परिवार आम्ही सर्वजणांचे ऋणी राहू आणि आहे.
समर्थ हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. समर्थ हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.